प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध जयंती मंडळ नियोजन बैठक संपन्न. पूर्णा तालुक्यातील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध जयंती मंडळाचे नियोजन बैठक ही भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर भारतीय बौद्ध महासभा परभणी जिल्हा अध्यक्ष दक्षिण बौद्धाचार्य तुकारामजी ढगे यांच्या अध्यक्षतेखाली सुरुवात करण्यात आली. भीम व बुद्ध जयंतीच्या मंडळाचे नियोजन बैठकीमध्ये सर्व मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. बैठकीच्या दरम्यान सार्वजनिक दोन हजार पंचवीसचे भीम व बुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्षपदी उत्तम खंदारे तर कार्याध्यक्षपदी चक्रवर्ती वाघमारे, उपाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, सचिव हर्षवर्धन गायकवाड, कोषाध्यक्ष दादाराव पंडित, सहकोषाध्यक्ष प्रवीण कनकुटे, सहसचिव चेतानंद वाघमारे, सहसचिव भीमा वावळे, संघटक मोहन लोखंडे, संघटक अमोल खरे, संघटक कुंदन ठाकूर सह आदी पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. बैठकीसाठी नगरसेवक, माजी नगरसेवक तथा आंबेडकर चळवळीतील नेते मंडळी व सामाजिक कार्यकर्ते बैठकीस मोठ्या संख्येने उपस्थित होती. बैठकीचे प्रस्तावना दादारावजी पंडित यांनी केले तर सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे यांनी केले.
बुद्धविहार पूर्णा येथे भारतीय बौद्ध महासभा बुद्धविहार समिती व पूर्णा शहरातील सर्व सामाजिक, धार्मिक, राजकीय सर्व क्षेत्रातील मंडळीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी सार्वजनिक भीम जयंती व बुद्ध जयंती उत्सवाच्या निमित्ताने बैठक आयोजित करण्यात आली होती. सर्वानुमते अध्यक्ष म्हणून माजी उपनगराध्यक्ष परभणी रत्न आदरणीय उत्तम भैया खंदारे यांची एकशे चौतीसाव्या सार्वजनिक जयंती मंडळाच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झालेली आहे. कार्याध्यक्ष म्हणून आदरणीय चक्रवर्ती दादा वाघमारे यांची निवड झालेली आहे. सचिव सचिवपदी उद्योजक आदरणीय नगरसेवक ॲडव्होकेट जी हर्षवर्धन गायकवाड यांची निवड झालेली आहे. तसेच कोषाध्यक्षपदी प्रवीणजी कनकुटे तसेच सह कोषाध्यक्षपदी दादारावजी पंडित यांची निवड करण्यात आलेली आहे. उपाध्यक्ष जी काय कार्यकर कार्यकारिणीमध्ये अनेक मंडळाची पदाची नावे असतात ती सुद्धा घोषित झालेली आहेत. पत्रकाद्वारे आपल्या सर्वांना नावे घोषित जाहीर करण्यात येणार आहे. येणाऱ्या या दरम्यानच्या जयंती, या वर्षीच्या जयंतीमध्ये अनेक उपक्रम राबवून तरुणांचं व वयोवृद्ध माणसांच्या ज्या काही जयंती उत्सवाच्या निमित्ताने सूचना मांडण्यात आल्या होत्या त्या सर्वांच्या सूचनांचं पालन घेऊन या वर्षीचं जयंती मंडळ चांगल्या पद्धतीनं नियोजनाचं आखण आजपासून सुरुवात केलेली आहे. निश्चित या जयंती मंडळाच्या हातून एक चांगल्या प्रकारची भूतो न भविष्यती एक जयंतीचं कार्य यांच्या हातून घडो अशाच प्रकारची मंगलकामना या वर्षीच्या जयंती मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांगणांच्या प्रती व्यक्त करतो. येणाऱ्या या जयंती उत्सवाला पूर्णा शहरातील सर्वच तमाम उपासक उपासिकांनी, आंबेडकर प्रेमिकांनी या जयंती मंडळाला सहकार्य करून एक चांगल्या प्रकारचं यशस्वी करण्याचं एक आपण सहकार्य करावं अशीच एक आपल्याला सर्वांना जाहीर आवाहन करतो. आणि या वर्षीच्या जयंती मंडळातील सर्वच पदाधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करून त्यांच्या हातून एक अभूतपूर्व कार्य घडो अशीच मंगल चेतना त्यांच्या प्रती व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.
बुद्धविहार पूर्णा येथे सर्वानुमते माझी जयंती मंडळाच्या दोन हजार पंचवीसच्या जयंती मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तसेच सचिवपदी ॲडव्होकेट नगरसेवक हर्षवर्धनजी गायकवाड यांची पण निवड झालेली आहे. तसेच कोषाध्यक्ष पदी प्रवीणजी कानकुटे, तसेच दादारावजी पंडित, उपाध्यक्षपदी राजकुमार सूर्यवंशी असे पद या ठिकाणी कार्याध्यक्षपदी आमचे मित्र चक्रवर्ती वाघमारे यांची सर्वानुमते निवड झालेली आहे. आणि ह्या मंडळामध्ये अनेक पदं सर्वांना दिलेली आहेत. हे मंडळ यावर्षी चांगल्या प्रकारे उपक्रम राबवून पूर्ण शहरामध्ये एक आगळीवेगळी जयंती कशी निघेल आणि पूर्णेचं नाव कसं लौकिक होईल या अनुषंगानं सर्व मंडळ आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. आणि पूर्णेकरांना त्या पूर्णेकरांनाच नव्हे तर या परिसरामध्ये पूर्णेची जयंती मराठवाड्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं पूर्णेचं नाव घेतलं जातं आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगले चांगले कार्यक्रम कसे ह्या पूर्णा शहरामध्ये राबवता येतील हे आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आनंदाच्या वातावरणामध्ये ही जयंती आम्ही पूर्णा शहरामध्ये साजरी करणार आहोत. आणि ह्या जयंती मंडळाचं अध्यक्षपद मला पूर्णेकरांनी म्हणजे त्या उपगुप्त महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या बैठकीमध्ये भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष तुकारामजी ढगे यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली जी बैठक झाली, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बैठक पार पाडली आणि सर्वांनी मते त्या मंडळाची निवड केली आणि हे मंडळ एक चांगलं कार्य करून करण्याचा प्रयत्न करील एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.